बातमी आहे हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भात. हर्षवर्धन पाटील हे सोमवारी राशपमध्ये प्रवेश करतायत. राशप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये इंदापूरमध्ये शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. हर्षवर्धन पाटील हे शरद पवार यांच्या राशपमध्ये सोमवारी जाहीर प्रवेश करणार आहेत. सकाळी जुन्या मार्केट यार्ड परिसरामध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार आहे. तर या संदर्भात हर्षवर्धन पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहुयात.
आज इंदापूरमध्ये मोठी राजकीय खळबळ उडणार आहे. आज इंदापूर शहरामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा राशपमध्ये प्रवेश होणार आहे. आपल्या बरोबर हर्षवर्धन पाटील आहेत. भाऊ, तुम्ही आज राशपमध्ये प्रवेश करताय, कोण कोण उपस्थित असणार आहे आणि काय दिशा असणार आहे पुढची?
नाही, आम्ही सर्वच इंदापूर तालुक्यातले जेवढे आमच्या विचाराचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी त्या सर्वांच्या सहित आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतोय. आणि आम्ही सर्वांनी ठरवले हा जनतेचा उठाव आणि जनतेची मागणी आणि शेवटी जनतेच्या मागणीचा विचार करून आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला सर्वांचा पाठिंबा.
खऱ्या अर्थाने तुम्ही आज राशपमध्ये प्रवेश करत आहेत, मात्र निष्ठावंत जे राशपमधले आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीण माने आहेत, हे कुठेतरी नाराज झाले, त्यांनी बंड करण्याचा इशारा देखील दिलेला आहे, असं चर्चा देखील इंदापूर तालुक्यामध्ये आहे. यांची जी बंडखोरी होणार आहे ती रोखण्यात तुम्हाला तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
नाही, आता बंडखोरीचा वगैरे काय, आता पहिल्यांदा आमचा त्या पक्षामध्ये प्रवेश तर होऊ द्या. प्रवेश झाल्यानंतर मग संघटनेचं काम तरी करू द्या आम्हाला. संघटनेचं काम करत असताना मग पक्षाचे जे प्रमुख आहेत ते निर्णय ठरवतील काय करायचंय ते. त्यामुळे मला असं वाटतं आमचा पक्षाचा प्रवेश पहिल्यांदा होऊ द्या, ते झाल्यानंतर मग पक्षाचे जे प्रमुख असतील ते ह्या गोष्टीचा विचार करतील.
खरं शेवटचा प्रश्न, तुम्ही भाजपमध्ये भाजप सोडून राशपमध्ये प्रवेश करताय, असं काय वाटलं की बाबा राशपमध्येच प्रवेश करा? कारण तुम्ही याच्या अगोदर काँग्रेसमध्ये देखील होता, मग तुम्ही काँग्रेसमध्ये न जाता राशपमध्ये प्रवेश करताय.
असं मला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर राजकारणातले प्रवेश नसतात. राजकारणामधले पक्ष प्रवेश जे असतात किंवा पक्षाचा निर्णय जो असतो तो त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा उठाव असतो किंवा मागणी असते. आमच्या इथं सगळ्याच कार्यकर्त्यांनी जनतेने उठाव केला की ह्या तुम्हाला हा निर्णय आमच्यासाठी घ्यावा लागेल, आता आम्ही तुमचा ऐकणार नाही. म्हणून त्यांच्या मागणी खातर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि तालुक्यामध्ये गेले दहा वर्ष झालं जो अन्याय चाललेला आहे, त्यामुळे जनता उकळून आलेली आहे, गावागावचे कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याचं प्रतिबिंब हे आपण सर्वांनी ह्या पक्षामध्ये जावं तर जनतेचा आग्रह आहे आणि तो मी स्वीकारला.
यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आज इंदापूर येथे राशपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलेलं आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, इंदापूर.
तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आज हर्षवर्धन पाटील हे राशपमध्ये प्रवेश करतायत, हाती तुतारी घेणार आहेत. साधारण किती वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, एकंदर कशी तयारी आहे?
नक्कीच जान्हवी, आज इंदापूर शहरातील जुना जुन्या मार्केट यार्डमध्ये साधारण साडे अकराच्या दरम्यान हर्षवर्धन पाटील यांचा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम सुरू होईल. या प्रवेशादरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे देखील उपस्थित राहणार राहणार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलं जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने इंदापूर तालुक्यातील जे हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर राशपचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. मात्र राशप मधले जे निष्ठावंत कार्यकर्ते प्रवीण माने असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, हे कुठेतरी नाराज आहेत आणि या प्रवेशादरम्यान ते उपस्थित राहणार का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच या पक्षप्रवेशासंदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.